Hello guys, welcome back a new vlog. आजचा व्लॉग खूप खास आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने श्री दीपक भाऊ नागपुरे आणि त्याचबरोबर ताई मंजुषा ताई यांनी एक उपक्रम केलेला आहे, तर तो म्हणजे वृक्षारोपणाचा. तर इथेच खूप मंडळी आलेली आहे, प्रेक्षक वर्ग इतका आहे, तुम्ही बघू शकता. मला थोडासा लेट झाला आणि त्याचबरोबर बरेच इथं मोठे मंडळी पण येऊन गेलेले आहेत. तर आता इथे आपल्याला पाट्या दिल्या जातात की आपण त्यांचं नाव म्हणजे कोणाच्या नावाने जर आपण वृक्ष लावतोय तर त्यांचं नाव लिहून आपल्याला ते पाटी लावायची. सो चला. तर गाईज, यांनी पाट्यांची सुद्धा खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे दादांनी. तर प्रत्येकाचं नाव म्हणजे तुम्हाला ज्याच्या नावावर ते वृक्षारोपण लावायचं आहे, झाड लावायचं आहे, त्याची तुम्हाला इथे पाटी आहे. तर आधी नाव नोंदणी करायची होती आणि जर ज्यांचं इन केस नाही आहे तर त्यांनी नाव लिहून पण इथे करता येतं. सो आता इथे आईने मामांच्या माझ्या मामांच्यासाठी एक झाड वृक्ष म्हणजे झाड लावलेलं आहे, म्हणजे लावायचं आहे. सो त्यासाठी आम्ही इथे आलो होतो आणि मी बघितलं तर खूप सुंदर आणि प्रेक्षक वर्ग इतका जमलेला आहे, तुम्ही बघू शकता मोठ्या संख्येने. सगळे झाड लावताय.
ओम शांती. ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय ईश्वरी विश्वविद्यालयातर्फे आम्ही सर्व इथे जमा झालेलो आहोत. आज जो वृक्षारोपणचा कार्यक्रम सौ मंजुषा नागपुरे आणि त्यांचे पती दादा यांच्यातर्फे हा जो कार्यक्रम होतोय त्यासाठी आम्हाला इथे आमंत्रित केले आहे, त्याबद्दल धन्यवाद.
सर्वांनी इकडे लक्ष द्या.
वृक्षारोपणचा कार्यक्रम करत आहोत आणि
स्टेजच्या डाव्या बाजूला सनसिटी रोडकडे जाताना स्टेजच्या डाव्या बाजूला सुद्धा खड्डे केलेले आहेत.
परिवारातर्फे ह्या धन्यवाद आणि खूप आशीर्वाद.
स्टेजच्या पुढे जाताना डाव्या बाजूला सुद्धा खड्डे केलेले आहेत.
ओम शांती. ओम शांती. Thank you.
तिथे सुद्धा वृक्षारोपण होऊ शकतं.
ते पाठवतील ना. जाऊ दे, आपल्या ह्याच्यात राहू दे. नाही.
त्यात फोटो काढून घ्या.
सगळ्यांचा असा काढा. दादा काढा.
चल चल, तू आईकडे जा, मी आलेच. पण आता डायरेक्ट सरांशीच बोलूया. दीपक भाऊ आपल्या सोबत आहेत आणि हा जो उपक्रम करतायत खूपच सुंदर आहे. म्हणजे कोणाच्या डोक्यात ही कल्पना येणारच नाही आहे. तर आता आपण डायरेक्ट सरांशीच बोलूया की काय काय असं उद्देश आला आणि काय कल्पना आली त्यांच्या डोक्यात की हा इतका छान उपक्रम केलाय.
शार्दूल भिडे.
आज आपण मागे बघू शकतो इतक्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आलेली आहे आणि त्यांनी प्रत्येकाच्या मनात एक इतकी छान भावना तयार झालेली आहे या वृक्षारोपणाने.
शार्दूल भिडे.
तर एक छोटीशी क्लिप आपण सरांची घेऊया. दादा सोबत आहे. दादा, आपण नमस्कार सगळ्यांना. आषाढी एकादशीच्या निमित्ताने खूप छान अशी तुम्ही कल्पना दिलेली आहे, तर काय उद्देश तुमच्या आला डोक्यात आणि तुम्हाला ही कल्पना कशी आली?
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या सगळ्यांना निसर्ग चांगला राहावा, सृष्टी चांगली राहावी यासाठी एक कार्यक्रम दिला होता, एक पेड माँ के नाम. आपल्या आईच्या नावाने या भूमितलावर आपण झाड लावावं आणि त्याचं संगोपन करावं. जशी सगळ्यात प्रिय आपल्याला आई असते, आईच्या नावाने आपण जर असं झाड लावलं तर त्याची काळजी आपण घ्यावी. सगळं शासकीय यंत्रणेवर विसंबून न राहता आपण त्याची काळजी घ्यावी असं नरेंद्रजी मोदी यांच्या डोक्यात होतं. आपण त्याला अजून एक जोड दिली, एक पेड माँ के नाम प्लस आपले प्रियजन जे असतील, जे आपल्याला आवडत असतील, जे आता कैलासवासी असतील, तर अशा सर्वांना एकत्र करून त्यांनी एक झाड दत्तक घ्यावं, त्याचं संगोपन करावं, जेणेकरून कुठल्याही यंत्रणेवर ह्याचा ताण पडणार नाही आणि एक झाड दत्तक घेतल्यामुळे ते झाड वाढण्यासाठी चांगली मदत होईल आणि आपल्या प्रियजनाचं नाव असल्यामुळे ते जास्तीत जास्त त्या वृक्षाची काळजी घेऊन ते मोठं करण्याचा प्रयत्न करेल.
चालेल दादा, thank you so much तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल आणि पुढे असेच छान छान तुम्ही उपक्रम करावेत अशी इच्छा आहे. Thank you so much. Guys, आता आपल्या सोबत मंजुषा ताई आहेत आणि त्यांना विचारणार आहोत की काय हेतू आहे हा जो मोठा उपक्रम केलेला आहे त्याच्याबद्दल आपण थोडीशी क्लिप घेऊया.
नमस्कार. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी 2024 मध्ये एका उपक्रमाची घोषणा केली होती, ती म्हणजे एक पेड माँ के नाम. या विशेष मोहिमेअंतर्गत संपूर्ण देशभरामध्ये विविध ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले जातात. तसाच आम्ही एक हा इकडे उपक्रम घेतला आहे सिंहगड रोड, सनसिटी रोड ह्या परिसरातील नागरिकांसाठी. एक पेड माँ के नाम, माझ्या आईच्या नावाने एक झाड, याच्या मागचा उद्देश हा आहे की आपल्या आईबद्दल आपल्याला प्रेम असतं, आपल्याला आदर असतो, पण त्यांची एक स्मृती जपली पाहिजे म्हणून त्या नावाने आपण एक झाड लावून घेतो आणि त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण सुद्धा होतंय आणि एक अधिक समृद्ध आयुष्याकडे आपली वाटचाल होते. त्या निमित्ताने आपण हे सगळा हा उपक्रम जो आहे हा घेतलेला आहे. म्हणजे एक पेड माँ के नाम ही मोहीम आपल्याला यशस्वी करायची आहे.
Thank you so much ताई, खूप छान आहे हा उपक्रम आणि त्याच्यामुळे खरंच तुम्ही बघू शकता अजूनही लोक येतातच आहेत आणि खूप छान उपक्रम केलेला आहे, त्यामुळे शुभेच्छा तुम्हाला. आणि आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त काय सांगाल का?
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे ही ओवी सगळ्यांनाच माहिती आहे, पण याचा अर्थ माहिती आहे का की वृक्ष हे आपले नातेवाईक आहेत, नातेवाईकाप्रमाणे आहेत, आपल्याला त्यांची काळजी घ्यायची, आपल्याला त्यांचं संवर्धन करायचंय. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण हा उपक्रम करतोय, त्याला एक खूप मोठं अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. असेच कार्यक्रम सगळ्यांनी घेत राहावे.
नक्कीच नक्कीच, thank you so much. तुमच्यासारखे असतील सोबतही तर आपण नक्कीच असे छान छान उपक्रम करूया. Thank you so much ताई. आता इकडे अण्णा झाड लावतायत.
अजून तरी पण सगळं.
अजून बरेच जण आहेत की ते वृक्षारोपण करतात. सोबत या ताई आहे. ताई, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव स्मिता विजयकुमार पाटील. ताईंचा उपक्रम संकल्प 1001 वृक्षारोपणाचा आहे. त्यानिमित्तानं मी आज इथं आले आहे. माझ्या लग्नाचे 25 वर्ष काल मी पूर्ण केले 5 जुलैला.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
त्यानिमित्तानं माझ्या दोन्ही लेकींच्या नावाने, वसुंधरा आणि वेदिकाच्या नावाने मी झाड लावत आहे आणि या संकल्पात सहभागी झाले. हे झाड असंच वर्षानुवर्ष वाढत राहू हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you so much.
ताईंचे खूप खूप आभार. त्यांनी हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे.
नक्की नक्कीच, ताईंचं खूपच अभिनंदन आणि thank you so much ताई, तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
त्यानिमित्ताने एका झाडाचं पालकत्व माझ्याकडे आलेलं आहे.
अगदी.
त्यामुळे त्यांचे खूप करणार आहोत.
आम्ही त्याचं संगोपन
आमच्या मुलींसारखंच हे झाड वर्षानुवर्ष.
हो, नक्की नक्की. Thank you so much. तर आज आईनी पण एक झाड लावलं आहे मामाच्या नावाने. तर आईला पण इथं आल्यानंतर, म्हणजे ॲक्च्युली आम्हाला आधी माहिती होतं, मग आई म्हणाली की मामाच्या नावाने आपल्याला हे झाड लावायचं आहे. तर आई, कसं वाटतंय आज?
हा, सगळे मला माहीत पडलं की सगळ्या म्हणजे असं आपले भाऊ बहीण कोण आई वडील असेल त्यांच्या नावाने झाड लावायचे. तर मी पण एक म्हटलं, माहिती पडलं मग मला, मी पण म्हटलं माझ्या भावाच्या नावाने एक झाड लावलं.
आई सोबत आहे. ताई, तुमचं नाव काय?
माझं उमा सतीश दांडे.
अच्छा, तुम्ही कोणाच्या नावाने म्हणजे का झाड लावलाय?
मी माझ्या वडिलांच्या आठवणीसाठी झाड लावले आणि मी रोज इकडे फिरायला आल्यावरती त्याला पाणी घालणार आहे.
अरे वा, छान, उत्तम.
आणि माझी आई आता 92 वर्षाची आहे, तिचं पण नाव जोडलेलं आहे मी त्या झाडावरती, दोघांचं एकत्रित नाव घेतलेलं आहे.
अरे वा.
आणि मी रोज इकडे फिरायला आल्यावरती त्याला नक्की पाणी घालणार आहे.
नक्की नक्की. आणि
आणि मंजुषा ताईंनी हा जो उपक्रम केला आहे तो इतका छान केला आहे आणि मेन म्हणजे निसर्गानं खूप छान साथ दिली.
खरंच. हो, आज अगदी तुम्ही बघू शकता पाऊस अजिबात नाहीये आणि खरंच खूप छान साथ दिली.
अजिबात पाऊस पडला पाऊस, हा. खरंच खूप छान आहे. आणि सगळ्यांनी सहकार्य खूप छान केलं. सगळ्या लोकांनी इथं येऊन खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे, प्रेक्षक वर्ग भरपूर आहे.
भरपूर आहे अगदी. ओके ओके, चालेल, thank you. आता आपल्यासोबत या ताई. ताई, तुमचं नाव काय?
रेणुका कांचन प्रयाग.
अच्छा, तुम्ही कोणत्या उद्देशाने किंवा का झाड लावलाय?
मी माझ्या सासू सासऱ्यांच्या आठवणीत आणि माझ्या आईच्या आठवणीत झाड लावलेलं आहे. आणि बहिणी आणि भाऊंसोबत आम्ही नेहमीच काम करत असतो. त्यांचे काम करणं म्हणजे इतकं छान आहे. ते आपल्या ह्याच्यासाठी खूप छान काम करतात. आपल्या हिंदू बांधवांसाठी तर खूपच सुंदर काम करतात.
खरंच खरंच.
धन्यवाद.
Thank you.
आणि माझं आणखीन एक सांगायचं आहे, मी माझ्या आई वडिलांसाठी जसं झाड लावले तसं मी माझ्या सासू सासऱ्यांसाठी सुद्धा झाड लावलेलं आहे आणि ते पण अगदी जवळजवळ आम्हाला दोन्ही झाडं लावायला मिळाली.
अरे वा वा,
त्यामुळे मी दोघांना, दोन्ही झाडांना मी पाणी घालणार.
हो, छान, thank you.
Bye.
इकडे झाड लावलेलं आहे आणि छान वाटतंय खरंच. उपक्रम असेच लाभावे, म्हणजे असेच उपक्रम करो. आणि thank you so much आजचा ब्लॉग बघण्यासाठी. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.